सध्या महाराष्ट्राचं राजकारण इतकं तापलंय की सध्या भाजपा सगळ्या पक्षांची खच्चीकरण करून भाजपा स्वतः वन साइड गेम खेळते का किंवा सर्वाधिक उमेदवार भाजपाच्या निवडून येतील का याच्यावरती जरी प्रश्न उपस्थित जरी होत जरी असेल तरी सुद्धा काँग्रेसने सुद्धा आत्ता काही महिनाभरापूर्वी नवीन आपली राजनीती आणि राजकारणातील नवीन पैलू किंवा त्यांचे राजकारणाबद्दल त्यांना असणारा दांडगा अनुभव याच्यामध्ये काँग्रेसने सुद्धा आपली चाल येथे खेळली होती. परंतु काँग्रेसला महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी ही काँग्रेसने तयार करत किंवा महाविकास आघाडीमध्ये आपली पावलं टाकत महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या पक्षांना घेऊन किंवा इतर घटक पक्ष तसेच वंचित बहुजन आघाडी, शिवसेना आणि एक राष्ट्रवादी गट, परंतु या सर्व प्रकाराबद्दल किंवा पक्षफुटीचा जो काही प्रकार आत्ता चालू आहे त्याच्यामध्ये काँग्रेस हा पक्ष जरी मोठा जरी असेल तरी सुद्धा त्यांचं सुद्धा खच्चीकरण हे भाजपा या पक्षाने केलं सुद्धा, परंतु याच्यामध्ये काँग्रेसला उडी मारण्यापर्यंत किंवा कुंपणाच्या बाहेर उडी मारता सुद्धा येत नाही, कारण भाजपाने त्यांना बरोबर पकडून ठेवलंय. कारण एकीकडे महाविकास आघाडी तयार होत असताना भाजपावाल्यांनी त्यांच्याच काँग्रेस पक्षामधले काही दिग्गज नेते अर्थात अशोक चव्हाणांना आपल्या पक्षामध्ये सामावून घेतलं, ज्यांची कारकीर्द अशोक चव्हाणांची पन्नास वर्ष या काँग्रेसमध्ये होती, त्यांनाच बरोबर या भाजपाने आपल्या गळाला लावलं. परंतु याच्यानंतर महाविकास आघाडी किंवा याच्या अगोदरची इंडिया आघाडी आणि भारत जोडो यात्रा जी पायी यात्रा rahul gandhi यांनी केली होती, याचा फायदा सुद्धा rahul gandhi यांना झालाच, परंतु त्याच्यानंतर आत्ता जे काही पक्षफुटीच्या राजकारणामुळे आत्ता काँग्रेस डॅमेज सुद्धा झाली, कारण मोठमोठे नेते हे भाजपाची वाट पकडतात आणि त्याच्यामध्ये जर का वंचित बहुजन आघाडी ही जर का महाविकास आघाडीमध्ये येणार होती, परंतु जागा वाटपाचा किंवा जागा वाटपाचा योग्य निर्णय न झाल्यामुळे किंवा आतापर्यंत महाविकास आघाडीमधली बिघाडी याच्यामुळे सर्व फायदा हा भाजपाला होतोय. परंतु याच्यामध्ये जरी शिवसेना फुटली जरी असेल किंवा राष्ट्रवादी फुटली जरी असेल तर काँग्रेस जरी फुटली नसेल, परंतु काँग्रेसचे काही नेते जरी भाजपामध्ये जरी गेले जरी असतील तरी इथे काँग्रेसला ताकद दाखवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये येणं किंवा सर्वाधिक जागा त्यांनी सुद्धा लढवणं गरजेचं सुद्धा असेल. परंतु वंचित बहुजन आघाडीची ताकद आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये ठाकरे गटाची शिवसेना तसेच राष्ट्रवादीची ए गट तसाच काँग्रेस यांच्यापेक्षा याच वंचित बहुजन आघाडीची ताकद सध्या जास्त आहे. कारण वंचित बहुजन आघाडीमधलं दलित कार्ड हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रामुख्याने हे टक्केवारी वाढवण्याचं काम करतं. पण जर का वंचित बहुजन आघाडी जर का महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या कार्यक्रमावरून जर का नाराज जर का असेल किंवा ती जर का महाविकास आघाडीमध्ये जर का गेली जर का नाही आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रणेते किंवा सर्वेसर्वा आदरणीय prakash aambedkar यांनी जर का स्वबळावरती जर का निवडणूक जर का लढवली, ते जर का महाविकास आघाडीत जर का आले जर का नाही तर काँग्रेसला खूप मोठा फटका किंवा काँग्रेसचा सुपडा साफ हा वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत किंवा वंचित बहुजन आघाडी ही काँग्रेसची वाट सुद्धा लावू शकते. त्याच्यामुळे जर महाविकास आघाडीमधला महत्वाचा पक्ष जर का आत्ताचा जर का बोलला तर प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे. कारण वंचित बहुजन आघाडी आतापर्यंत फुटली नाही. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये prakash aambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीने जवळपास आठ टक्के मतदान हे घेतलं होतं किंवा पंचेचाळीस ते पन्नास लाखाहून अधिक मतदान या नवीन पक्षाने घेतले होते. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकरांची मोर्चेबांधणी किंवा जे मतदान दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीचं पन्नास लाखापर्यंत जर का होतं तेच आता पाच वर्षानंतर जर का तेच मतदान सत्तर ते ऐंशी लाखापर्यंत जर का जाऊन जर का पोचलं तर येथे काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी, राष्ट्रवादी बरोबर शिवसेना यांची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीचा फायदा हा बीजेपीला होईल. त्याच्यामुळे जर का मतांचं जर का विभाजन जर का झालं किंवा प्रकाश आंबेडकरांनी स्वबळावरती जर का लढवली तर येथे काँग्रेसला पण मोठा धोका असेल किंवा राष्ट्रवादीला धोका असेल आणि शिवसेनेला सुद्धा असेल. परंतु वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येण्याची आता शक्यता सुद्धा स्वबळावरती सुद्धा दाखवण्यात येते. परंतु जर का स्वबळावरती जर का prakash aambedkar साहेबांनी जर का निवडणूक जर का लढवली तर त्यांना जेवढे उमेदवार काढायचे आहेत किंवा जेवढे जिंकून आणायचे आहेत तेवढे मात्र येणार नाहीत. परंतु प्रकाश आंबेडकरांच्या स्वबळावर लढवण्याचा जो काही त्यांचा निर्णय जर का झालाच तर काँग्रेसचा सुपडा साफ या महाराष्ट्रामधून होईल. कारण काँग्रेसची जी काही सूत्रे आहेत यांच्यावरती नियंत्रण किंवा काँग्रेसला जर का महाराष्ट्रामध्ये सध्या जर का तग धरून जर का ठेवायची जर का असेल तर त्यांना वंचित बहुजन आघाडी हिला महाविकास आघाडीमध्ये सांभाळून घेणं किंवा त्यांना जास्तीत जास्त सेड देऊन महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी, शिवसेना आणि राष्ट्रवादीला सामावून घेणं हे काँग्रेसचं काम सुद्धा असेल. परंतु जर असं जर का झालं जर का नाही तर महाराष्ट्रात काँग्रेसची वाट लागेल लागेल आणि लागेल. भारत जोडो यात्रेचा फायदा हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि महाराष्ट्राच्या बाहेर अवघ्या भारतामध्ये काँग्रेसला दिसून जेव्हा येत होता किंवा सर्व लोक काँग्रेसकडे जेव्हा आकर्षिली जात होती तेव्हा सुद्धा भाजपाने नवनवीन त्यांची गेम किंवा नवनवीन खेळ करून याच काँग्रेसच्या उमेदवारांना येथे पाडण्याचं सुद्धा काम केलं. त्याच्यामुळे भाजप जरी आता सत्तेत जरी असेल तरी भाजपाला काँग्रेसला किंवा काँग्रेसचा सुपडा साफ करणं हे त्यांचं ध्येय सुद्धा असेल. त्याच्यामुळे एका बाजूने महाविकास आघाडीमधली बिघाडी, एका बाजूने वंचित बहुजन आघाडी आणि एका बाजूने भाजपाची वन साइड गेम. त्याच्यामध्ये काँग्रेस जर का फसला किंवा काँग्रेसला जर का राजकारण आणि त्यांचे व्यवस्थित उमेदवार जर का देता आले जर का नाही किंवा लोकांनी जर का काँग्रेसकडे पाठ जर का फिरवली तर महाराष्ट्रातून काँग्रेसचा सुपडा साफ हा नक्कीच होईल. नक्की तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेस या महाराष्ट्रामध्ये जिंकेल, हरेल की काँग्रेसचा सुपडा साफ होईल? तुम्हाला नक्की याविषयी जे काही वाटतंय ते आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. जर का तुम्ही या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.